तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
माणकापूर येथे बेकायदा दारू विक्रीच्या विरोधात पंचायतवर मोर्चा, मोर्चात महिला सहभागी. निपाणी तालुक्यातील माणकापूर येथे गेली 15 वर्ष बेकायदा दारू विक्री सुरू आहे. लोकवस्ती असलेल्या ठिकाणी दारू विक्री राजरोसपणे सुरू असून या ठिकाणी अंगणवाडी आहे. शाळा कॉलेजला जाणारी मुलं, युवती येथे बससाठी थांबतात. या रोडवरून मुलं सरकारी हायस्कूलला जातात. यामुळे याचा नाहक त्रास होत आहे. तसेच दारूला कोणताही ब्रँड नसल्याने एक प्रकारे केमिकलच विकत असल्याचं बोललं जात आहे. यामुळे अनेक तरुण अकाली मृत्यू पावत आहेत. तसेच गावात नैराश्यातून व्यसनाधीनता वाढत आहे. त्यातून आत्महत्यांचं प्रमाण वाढलं आहे. परिणामी अनेक संसार उघड्यावर पडत आहेत. अनेक वेळा ग्रामपंचायत प्रशासनास निवेदन दिलं आहे, पण त्याचा गांभीर्यानं विचार होत नाही असं लक्षात येताच आज मोर्चात महिलांचा उद्रेक झाला आणि ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन देण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. प्रशासन खडबडून जागं होऊन स्वतः ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, ग्रामविकास अधिकारी नंदकुमार फप्पे व ग्रामपंचायत सदस्यांनी पुढाकार घेऊन मोर्चाचं नेतृत्व केलं व बेकायदा दारू विक्री करणाऱ्याला हजर राहून निवेदन दिलं. यावेळी सुनील महाकाळे यांनी जर पुन्हा दारू विक्री केली तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून बेकायदेशीर कारवाई केली जाईल अशी समज सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत दिली. यावेळी ॲडव्होकेट सचिन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राहुल वराळे यांनी मनोगत व्यक्त केलं. मोर्चात दलित बांधव व महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
दारू बेकायदा विक्री जी चालू आहे तो गावचा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला इथे घेऊन आलोय. म्हणजे एक माणूस ग्रामपंचायतला भारी झाला आहे, त्यातनं सिद्ध होतंय. त्यामुळे ग्रामपंचायत ठरवायचं त्यांना दारूबंदी करायला पाहिजे काय विक्री करायला पाहिजे. आम्ही याच्या व्यतिरिक्त काही बोलू शकत नाही. मी ग्रामस्थ म्हणून एवढं सांगतो, ग्रामपंचायत त्यांना सुनील महाकाळे हे चांगला निर्णय घेण्यासाठी म्हणजे काय म्हणतात की चांगला निर्णय घेतात. त्यांनी हा निर्णय चांगल्या पद्धतीने हवा आणि पुन्हा गावात दारू गांजा विक्री काही होऊ नये याची काळजी घ्यावी. आणि सुधीर अण्णांनी जे सांगितलं त्यांचा जो वैयक्तिक प्रश्न आहे त्यांनी प्रशासनाला किंवा ग्रामपंचायतीला सांगून जावं. आम्हाला ग्रामस्थांना सांगून याचा फायदा नाही. हा असा उद्रेक, आमची 5 मुलं गेली म्हणून आमचा उद्रेक झाला आहे. तुमच्यात काय समस्या आहे तुम्ही ग्रामपंचायत जाऊन सांगा, PDO साहेब आहेत त्यांना सांगा. ग्रामस्थांचा जो विषय आहे इथून पुढे इथं काय गावात कुठंच दारू विकता कामा नये, ही आमची मागणी आहे. ग्रामस्थांच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीने मी सांगतो आणि याला PDO साहेब आणि सुनील महाकाळे सर यांनी उत्तर द्यावं.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.